नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठपुरावा करत मौजे इंदेवाडी तालुका जिल्हा परभणीतील गट नंबर 284 व 285 मधील गायरान जमिनीवरील अतिक्रमण अद्यापही काढले नसून गेल्या 12 जून 2025 रोजी केवळ भूमिहीन बौद्ध बांधवांचेच गायरान जमीन खोदून वृक्ष लागवड केली, त्यामुळे गोरगरिबांचे उदरनिर्वाहाचे साधन हिरावून घेतले आहे. त्यामुळे दिनांक 10/7/2025 पासून तहसीलदार व ग्रामसेवक सरपंच यांच्या निष्क्रिय व कर्तव्यशून्य कारभाराविरोधात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी तहसीलदार संदीप राजापुरे यांनी उपोषणस्थळी येऊन भेट देऊन उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेत तोडगा काढण्यासाठी संदीप राजापुरे यांनी उपोषणस्थळी येऊन भेट देऊन उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेत तोडगा काढण्यासाठी आश्वासन दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, तुषार गायकवाड, यशवंत सोनुने, कमलेश ठेंगे, राहुल पवळे, सुनील सोनुले, अमोल वाघमारे, सिद्धार्थ रायबोले, मुजफ्फर खान, युसुफ कलीम आदीसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपोषणस्थळी उपस्थित होते. पाहूया हा Parbhani Newsचा वृत्तांत.
तहसीलदार साहेबांनी जातीवाद केला, बौद्धाच्या जमिनी काढल्या, राजपूताच्या जशा ठेवल्या. त्या ठिकाणी ग्रामसेवकांना जे प्रकार केला त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल होणार.
निवेदनाच्या अनुषंगाने आपण तात्काळ दुसऱ्या दिवशी याबाबत पत्र पाठवलं होतं, उचित ती कारवाई करा आणि आम्हाला कळवा, दिनांक निश्चित करा आणि त्यानंतर याबाबत योग्य ती मदत आम्ही करू म्हणून त्या पत्रात स्पष्टपणे उल्लेख केला. म्हणजे पहिला प्रश्न उत्तर आपल्याला भेटलं. दुसरी गोष्ट काय की जर त्या ठिकाणी जमिनी मागण्याबाबतचा जर विषय असेल तर त्या बाबतीत जमिनी देण्याचा अधिकार मी आपल्याला सांगितलं होतं की मान्य जिल्हाधिकारी यांना जमीन देण्याचा अधिकार राहील. ठीक आहे. तिसरा ऑप्शन मी तुम्हाला, तिसरा विषय तुम्हाला मी आज सांगतो की याबाबत अजून सुद्धा पुढची चर्चा करण्यासाठी आपण अजून गट विकास अधिकारी यांना बोलू. आपण एकदा गट विकास अधिकारी चर्चा करा, मी चर्चा करतो. जर शक्य झालं तर याबाबत एकदा आपण एकत्र
त्यामध्ये इंदेवाडी गाव आहे. या गावामध्ये गाराण्याच्या नावाखाली बौद्धाच्या ज्या कसून खाणाऱ्या जमिनी आहेत त्या ठिकाणचं जे मनुवादी लोक काय ग्रामपंचायतीमध्ये बसलेले आहेत की ते जातीय द्वेष भावनेतून त्या ठिकाणच्या बौद्धाच्या जमिनी बळकवण्याचा प्रकार करत आहेत आणि हा प्रकार या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी होत आहे. हा प्रकार इंदेवाडीच्या माध्यमातून आमच्या लक्षात आला. आता तहसीलदार या उपोषणाला भेट दिली, आम्हाला काही मार्गदर्शनपर सूचना केल्या. उद्या BDO साहेबाची, ग्रामसेवक आणि तहसीलदार साहेबाच्या समवेत वंचित बहुजन आघाडीच्या टीमची बैठक होणार आहे आणि त्यांनी असं आश्वासित केलं आहे की लवकरात लवकर ज्या लोकांच्या जमिनी शासनानं ताब्यात घेतल्या होत्या त्या आम्ही लवकरात लवकर देण्याची प्रोसेस सुरू करूया. आशा बाळगतो तहसीलदार साहेब यावरती गोरगरिबांना न्याय देण्यासाठी काम करतील. परंतु न्याय जरी मिळाला तर संबंधित ग्रामसेवकावरती, संबंधित सरपंचावरती आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल केल्याशिवाय शांत राहणार नाहीत. माझी या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे की हे प्रकार या परभणी जिल्ह्याचं वातावरण गढूळ करणारं आहे. सदरील ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत राहणार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.